बस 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 बस.
उद्याला करू.
तोंड पण बंद कर, हा नको करू, नाही तर तोंडात जाईल.
कडूनच्या पुढे.
बस झाला.
तो कार्टून आहे ना, कार्टून.
अरे बिहेर वाचला तिने. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खास मित्राचा बड्डे आहे, त्यानिमित्त आजचा व्हिडिओ आहे. कारण जो ट्रॅकिंगमध्ये वगैरे आम्ही जिथे बाहेर जातो त्यावेळेला सोबत असतो आमच्या, म्हणजे सर्वांचा लाडका मित्र आहे तो, त्यामुळे त्याचा आज बड्डे आहे. तर त्याचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही त्याच्या घरी जाणार आहोत रात्री. तर आत्ता अगोदर केक वगैरे घेऊन येणार, त्यानंतर मग आम्ही रात्री बड्डेला जाऊ. तो आजचा पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. मित्रांनो, आम्ही चाललो आता केक आणायला. आमच्या बड्डे बॉयला आम्ही सांगितलं नाही आहे, सरप्राईज द्यायचं आहे, खतरनाक पार्टी चालले. त्याची गर्दी खतरनाक एकदम असते. केक शॉपमध्ये गर्दी आहे खूप. कोणता?
पण आपल्याला असं पाहिजे नाव त्यावर नाव
हे विचार विचाराने बाहेर चल, तो येईल. केक शॉपमध्ये गर्दी आहे खूप. गर्दी बघू शकता मित्रांनो, आणि एवढे ट्रे संपले, एवढी गर्दी आहे आतमध्ये आज. झाले किती झाले?
भाई झाले ना हे घे.
तुला काय पकडाय? माझ्याकडे मी वेगळ्या पकडल्या.
लाज वाटते पकडायला.
एक एक घे ना बघ, वरचा उचल.
आणि कॅन्डल बिंडल दिलं ना काय?
अरे भाई, एवढा आम्ही रोपाचा ना सर्व झाले, विचार करू गेले पैसे.
ॲक्च्युली बड्डेला जायला खूप वेळ आहे, त्यामुळे थोडा वेळ जरा प्रॅक्टिस करतोय. त्यानंतर मग सर्व मित्र आले, त्यानंतर आपण जाऊ त्यांच्यासोबत.
तू नाव ना त्याच्या डोक्यावर.
Birthday boy.
बड्डेला धक्का लागला.
बड्डे बायचा सदम्यामध्ये आमचा आता त्याला टेन्शन आलंय, अंड बिंड पडलं नाही.
झोपला?
हा कोण कोणणार आहे?
काय होतंय? चालेल.
व्हिडिओ पण करेल.
काय?
आपण इकडे येऊया.
कशाला आता येतोय ना माझ्याकडे थोडेफार.
कधी उडवायचं सांग.
अरे तू नको. मी एक
हे तू का बसतोस का? परीक्षेला बसलाय? ते बघ कसा
हे सांगेल ना.
हे आटा करी देतो.
हे कसं वाटतं?
काय फोटो काढतो रे?
हे चला मग स्टार्ट करा आता.
हे अंड फोड, अंड. हे अंड मार, अंड. हे अंड फोड.
सुरी तरी द्या.
हा चल. बस.
बोलू ना दर्शन झाला.
झाला दर्शन सांगू राहिला ना.
तो घरात आहे.
तू कुठे चाललाय?
अरे या.
हे अरे आतमध्ये.
कुठे?
ए बाबा बट्टू टी शर्ट चेंज कर बाबा.
अरे तो खातोय ते.
ते साईडला साईडला.
दर्शन सांगून आलं ना यायला. अरे नाही जायचं.
केस पूर्ण कर, केस पूर्ण ब्लॅक के व्हाईट.
सांगता आला सांगता.
फोटो काढायचे आले.
ए,
ए, बस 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 बस.
उद्याला करू.
हा, आता बघा, डोळ्यात नाही गेला ते काय.
हे बरंच झाला, बस झाला रे.
सँटा सँटा केक वर जाईल एवढा मोठा.
बस झाला.
हे दाढी काढ ना त्याला ते. हे राख्या, दाढी काढ त्याला, सँटा बनव.
अरे कसा दाढी बिडी काढून देता.
हा, सँटा बनव जरा. हे कानात नको, थांब, थांब. तोंड पण बंद कर, हा नको करू, नाही तर तोंडात जाईल.
बस झाला.
तो कार्टून आहे नाही, कार्टून.
हा काय तमाशा. जा आता जा.
हे असं कसं?
जा जा.
जबरदस्तीने धरून घेऊन चालले त्याला मैदानामध्ये. नवीन टी-शर्ट. अरे, मी बिना चप्पलचा आलोय.
जाशील तू कचऱ्याच्या डब्यात जाशील.
हे आणायला कोण गेलंय?
मला माहिती.
अरे अरे, अंजा स्प्राईट ना हे अंजा. अरे, बियर वाटला तिने.
अरे कमी लागला रे. होय दादा, अरे घरात जा आम्हाला.
आता वास येईल.
नाही नाही ना वाचणार.
दर्शन जा, तुला पण लावू दे जरा. Birthday boy. दिसला जेवढा कशा वाकून बघायला दिसला. बस दिसले.
ये मेरा भाई.
आणि आता आईस्क्रीम खायला आलेत. अरे ऑर्डर दे आधी, पैसे येऊ दे, थांब.